नमस्कार मित्रांनो, Ek paual mandira kade या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण काळाराम मंदिराचे दर्शन घेणार आहोत. काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटी परिसरात वसलेले आहे. हे एक पश्चिम भारतातील प्रभू रामचंद्रांच्या सुंदर मंदिरांपैकी एक असेही मंदिर आहे. 245 फूट लांब व 145 फूट रुंद, परिसराला 17 फूट उंच अशी दगडाची भिंत आहे. मंदिरासाठी सर्व बाजूंनी मोकळा असलेला स्वतंत्र सभामंडप आहे. हे एक काळ्या दगडात बांधलेले सुप्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर 1782 मध्ये बांधले. येथे सीता व लक्ष्मण यांच्याही मूर्त्या आहेत. मंदिरात नियमित पूजा अर्चा होत असते. मंदिरावरील कोरीव काम पाहण्यासारखे आहे. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्ती ही काळ्या दगडातीलच आहे, म्हणूनच त्याला काळाराम असे म्हणतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका.